विशेषता आहे, 6 महिने झाले जोही माणूस अंतरवाली सराटी या गावात उपोषणाला भेट द्यायला जातो, तोही माणूस त्या गावातून जेवणच येतो. गाव छोटच आहे, पण 6 महिने झाले 15 माणसाला एकच काम आहे त्या गावात, आलेल्या अतिथीला बसवायचं, गावात स्वयंपाक सांगायचा आणि 10 मिनिटात चपात्या जमा करून आणायच्या, भाजी जमा करून आणायची प्रत्येक घरातून आणि त्या लोकांना जेवू घालायचं. 192 कीर्तन त्या ठिकाणी झाले. अतिशय गंभीर परिस्थिती त्या गावाची झाली की 6 महिन्यापासून त्या गावातले लोक कुठल्याच प्रकारचा उद्योग करत नाही, काहीच करत नाही. मंदिरावर 25 भोंगे बांधलेले, त्या सगळ्या भोग्यांचे तोंड गावाकडे. का गावाकडे? एखाद्या वेळेस जर जास्त माणसं घरी गेले आणि तोपर्यंत जर पाटलाजवळ कोणी आलं तर गावातल्याला लवकर कळालं पाहिजे, म्हणून एका आवाजात सगळे तिथं पळत येतात रात्री. म्हणून कोणत्याही गोष्टीचा अंत भगवान परमात्मा पाहत असतो. अतिशय गंभीर अवस्था मनोज जरांगे पाटलाची झाली. मला सांगा, पाटलांच्या अगोदर उपोषणाला कोणी बसलं नाही का? बसलं. पण महाराज म्हणतात निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म. ज्याचा भाव निष्ठावंत आहे त्याच्या पाठीमागे भगवान परमात्मा राहत असतो. एक दिवस जर आपण उपाशी राहिलो तर माणसाला संध्याकाळी असं फिरल्यावानी होतं ना, किती दिवसापासून माणूस उपवासी. याचं कारण आहे त्यांच्या पाठीमागे भगवान परमात्म्याचा पाठिंबा आहे, भगवान परमात्म्याचा आशीर्वाद आहे. महाराज म्हणतात याच्या अगोदर कितीतरी माणसं उपोषणाला बसले आणि याच्या अगोदर कितीतरी माणसाचे उपोषण धुळीत मिळाले. त्याचं कारण आहे जरांगे पाटलासारखा आणखीन माणूस कोणी याच्या अगोदर उपोषण त्यांना असं केलं, बसले माणसं की पळाले. हे समजतं तुम्हाला? माणसं याच्या अगोदर उपोषणाला बसले पण ते मॅनेज झाले. मग असं विधान आहे, किती आले किती, किती गेले किती, 100. जरांगे पाटील एक नंबर.
जरांगे पाटील एक नंबर, जरांगे पाटील एक नंबर, पाटील एक नंबर, जरांगे पाटील एक नंबर.
थोडं कमी करून टाका म्हणता.
आता आरक्षण भेटेल नाही भेटेल मला माहित नाही बर का. भगवान परमात्मा करो त्या शासनाच्या बुद्धीत काहीतरी बदल देव करो आणि त्यांना लवकर आपल्याला आरक्षण देऊ, ही माझी भावना आहे, तुमची सगळ्यांची भावना आहे. खरं सांगा, जरांगे पाटलांनी जर या जगाचा निरोप घेतला आणि जर आरक्षण भेटलं तर काय करतात त्या आरक्षणाला? सोन्यासारखा माणूस जर महाराष्ट्रात राहिला नाही तर ते आरक्षण भेटून काही फायदा आहे? बरं, आरक्षण भेटल्यावर त्यांच्याच लेकराला फायदा होणार आहे का? आताही बऱ्याचशा परिवारामध्ये असे काही मुलं शिकतात की त्यांच्याजवळ आजही फीस भरण्याकरता पैसे नाही. मग जो माणूस समाजाकरता लढतो त्याच माणसाची कीर्ती जगात आहे. ऐका काय, जो माणूस समाजाकरता काहीतरी करतो त्याच माणसाची जयंती साजरी होते. जो माणूस समाजाकरता काहीतरी करतो, आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर जर आपल्या घरात कोणाचा फोटो येईल तर तो फक्त जरांगे पाटलांचा. जे गेले नसेल ते एकदा जाऊन या. तिथे गेलं की माणसाच्या डोळ्यात पाणी येतं, त्यांच्या लेकराकडे पाहून, त्यांच्या मंडळीकडे पाहून, त्यांच्याकडे पाहून. त्या माणसाला बाहेर नेणं जर असलं तर उचलून न्यावं लागतं, इतकी अवस्था कठीण झाली त्या माणसाची. तरी शासनाला जाग येत नाही. आली असती शासनाला जाग, पण काही आपले गद्दारे बोर्ड लावायला बी तेच आणि बोर्ड काढून ठेवायला बी तेच. याचा अर्थ आहे कुठेतरी पाणी मुरतं, म्हणून शासनाला त्यांचा आता अंत पाहू नये. असो, तो आपला विषय नसला तरी मराठी समाजाच्या हक्काचा तो लढा आहे. ऐका, आतापर्यंत मराठीच माणूस या जगात का मागे राहिला? त्याचं कारण आहे मराठी माणसाला मराठी माणसाची प्रगती सहन होत नाही. पहा ना तुम्ही, असं कधी झालं का आपल्या प्रगतीवर कधी मुस्लिम माणूस जळाला नाही? आपली प्रगती आपल्याच माणसाला जमत नाही. मग भाऊ असला तरी तेच आहे आणि महाराज असले तरी तेच आहे. म्हणून आपल्या माणसाला मोठं करणं माणसानं शिकवलं पाहिजे, तेच कार्य आपण जगात केलं पाहिजे. ज्या राजांची आपण जयंती साजरी करतो, ज्या राजांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण इथं आलो, त्यांना जन्माला घालणारी सुद्धा आईच आहे. ऐका, आणि आपल्याला जन्माला घालणारी सुद्धा आईच आहे. मुख्यमंत्र्याला जन्माला घालणारी सुद्धा आईच आहे आणि मनोज पाटील जरांगेंना जन्माला घालणारी सुद्धा आईच आहे. आई माणसाची पवित्र पाहिजे. बापाला हिंडू द्या कोणत्या बी दुकानावर. वाईट वाटन तुम्हाला, माफी मागून बोलतो. भक्त प्रल्हादाचा बाप चांगला होता का वाईट होता? बोला ना. भक्त प्रल्हाद माहिती? पिक्चर तर पाहिला असेल तुम्ही भक्त प्रल्हाद.
भक्त प्रल्हादाचा बाप राक्षस होता. नाव घेऊन दी देवाचे हे ब्रीद हिरण्यकश्यपूचे, असा कायदा केलता भक्त प्रल्हादाच्या बापाना. पण देव येतो, देवाना असा कायदा मोडीत काढला, त्याच्या घरातच कार्यकर्ता निवडून आणला. कशामुळे झाले? भक्त प्रल्हादाची आई पवित्र होती. तुमची आमची सुद्धा आई पवित्रच आहे आणि आई ठरू शकते आपल्या मुलाला आमदार करायचं का आपल्या मुलाला महाराज करायचं. पहा ना, महाराजांना जन्माला घालणारी सुद्धा आईच आहे. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना जन्माला घालणारी आईच आहे. ज्ञानोबरा तुकोबराला जन्माला घालणारी आईच आहे. आणि कसाबला जन्माला घालणारी माहिती कसाब तुम्हाला? मावस भाऊ आपला, आत्ता फाशी दिली त्याला. हा, स्वामी विवेकानंद माहिती पोराव तुम्हाला? हा, मला आता आता माहित झाला, तर तुम्हाला तरी काय म्हणून फायदा आहे, काय अवघड आहे. एक 2 महिने अगोदर व्हिडिओ आलता पा कोणत्या तरी शाळेचा, ते माहित नाही कोणत्या शाळेचा होता. ते मॅडमना त्या मुलांना असा प्रश्न केलता की बाळा कोणा कोणाच्या हातात तुरी दिल्या. आलता इकडं तुम्ही पालता तो असेच पोरं तुमच्या असे सात आठ. तर मग खरंच बाळा कोणा कोणाच्या हातात तुरी दिल्या? हा सांग बाई तू.
बादशाने शिवाजी महाराज बादशाच्या हातावर दिलेला.
खाऊन दिल्या बाई, तुरी जास्त झाल्या. तर असे 7-8 पोरं एका लाईन, त्यांचा काही दोष नाही, तो लेकरांचा अजिबात दोष नाही. एका लाईन मध्ये.